नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, पुण्यातून एक घटना समोर आलेली आहे. वकील महिलेची ही घटना आहे. वकील महिलेसमोरच व्यावसायिकाने गळफास घेतला आहे. पुण्यातील धक्कादायक घटना समोर आली आहे. काय घडलं आहे बघतोय आजच्या या व्हिडिओमधनं. पत्नीला सोडून माझ्यासोबत राहा, माझ्या मुलीचं लग्न तुझ्या मुलाशी करून दे आणि 30 लाख रुपयांची परतफेड कर, अन्यथा सूस येथील सदनिका फ्लॅट नावावर करून दे, असा मानसिक त्रास वारंवार देत व्यावसायिकाला लॉजमध्ये आत्महत्या करण्यास भाग पाडल्याप्रकरणी वकील महिलेच्या विरोधात बंड गार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. या व्यावसायिकाने पुणे रेल्वे स्थानकासमोरच्या लॉजमध्ये आत्महत्या केली असून त्यावेळी संबंधित महिला वकील खोलीमध्ये हजर असल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलं आहे. तर अंकुश डांगे, वय 45, राहणार बालेवाडी असं आत्महत्या केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. त्यांच्या पत्नीने बंड गार्डन पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार माढा तालुक्यात राहणाऱ्या 42 वर्षाच्या महिला वकिलावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही घटना 9 जानेवारी रोजी दुपारी 12 ते 6च्या दरम्यान पुणे रेल्वे स्थानकासमोरच्या होमलँड लॉजमध्ये घडली आहे. अंकुश डांगे यांचा टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा व्यवसाय आहे. त्यांनी मूळगावी नातेवाईकांकडून 1 एकर जमीन विकत घेतली. या जमिनीवर बार अँड रेस्टॉरंट तसेच मंगल कार्यालय उभारलं होतं. त्याचं सुशोभीकरण करण्यासाठी डांगे यांनी आरोपी महिलेकडून 30 लाख रुपये घेतले होते. तेव्हापासून डांगे यांची आरोपी महिला व तिच्या न्यायाधीश पतीसोबत मैत्री झाली होती. त्यानंतर आरोपी महिलेने डांगे यांना पत्नी व मुलाला सोडून माझ्यासोबत राहा, अन्यथा आत्महत्या कर असं म्हटलं. डांगे यांचा मुलगा आणि आरोपी यांच्या मुलीचं लग्न लावून देण्यासही तिने तगादा लावला होता. तसेच डांगे यांनी घेतलेल्या 30 लाख रुपयांची परतफेड कर, अन्यथा सूस येथील सदनिका फ्लॅट आपल्या पतीच्या नावे करून दे असं म्हणत आरोपी महिलेने त्या पुरुषाला त्रास दिला. त्यानंतर आरोपी महिलेने 9 जानेवारी रोजी अंकुश डांगे यांना होमलँड लॉजमध्ये बोलावून घेतलंय. वारंवार होणाऱ्या मानसिक त्रासाला कंटाळून डांगे यांनी आरोपी महिलेसमोरच गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा आरोप तक्रारीमध्ये करण्यात आलेला आहे. उपनिरीक्षक गणेश चव्हाण तपास करीत आहेत. तर मंडळी, अशा पद्धतीची ही बातमी सध्या महाराष्ट्र टाइम्स यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला सांगितलेली आहे.